या चॅनलतर्फे या ठिकाणी जळगावच्या नागरिकांची मुलाखत घेतोय की तुम्हाला या वेळेला लोकसभेला कसा उमेदवार पाहिजे आणि मागच्या उमेदवाराने खासदाराने काय काम केलं याबाबत तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे. मी आता तो सपकाळे दादांकडे, सपकाळे दादा, तुम्हाला हा मागचा जो खासदार आहे जळगाव लोकसभा मतदारसंघातला, त्याने काय चांगलं काम केलं आणि काय वाईट केलं एक दोनच वाक्यात सांगा.
मागच्या खासदारांनी ते जळगाव जिल्ह्यामध्ये कुठलीही विकासाची कामं केली नाही आणि धर्मांध शक्तीचा लोकप्रतिनिधी असल्यामुळे धर्मांधतेला जास्त त्यांनी बढावा दिला आणि लोकशाही विरोधी विचाराचा खासदार असल्यामुळे आपल्या जिल्ह्याला आता नवीन खासदार हा लोकशाहीवादी असला पाहिजे.
बरं, या खासदारांनी कोणतं गाव दत्तक घेतलंय तुम्हाला माहिती आहे का?
जळगाव जिल्ह्यामध्ये कुठलंही गाव दत्तक घेतलेलं नाही.
बरं, आता नवीन कोण खासदार पाहिजे तुम्हाला असे टिपिकल तुमच्या हिशोबात नाव माहिती आहे का
आम्हाला लोकशाहीवादी विचाराचा.
सांगा.
के टी नानानी आणि रक्षाताई खडसे यांचं जे तुम्ही दोन लोकप्रतिनिधींचे नावं घेतली, दोघंही त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्या लोकप्रतिनिधीला शोभतील असं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. इव्हन मी जे सांगतो की त्यांना जो शासनाचा निधी खर्च करायचा होता तोही तो पन्नास टक्केच्या आतच खर्च केलेला आहे. याचा अर्थ म्हणजे ते पन्नास टक्क्यापर्यंतच पास आहेत, पुढे पास नाही.
तुम्हाला या एटी नानांना पुन्हा भाजपचे उमेदवार द्यावे असं तुम्हाला वाटतं का?
मी काही भाजपचा प्रदेश अध्यक्ष नाही. जर तो नापास लोकप्रतिनिधी असेल आणि त्याला जर भाजप जर तिकीट देत असेल तर मग जनकल्याणात हे आपल्याला टांगून ठेवावं लागेल.
मोरे सर, मग जर समजा या खासदारांनी चांगलं काम केलं नाही, तुम्ही का लोकसभेची उमेदवारी करत नाही मग?
लोकसभेच्या उमेदवारीसाठी काही निकष असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा निकष असतो की तुमचा सामाजिक किती प्रमाणामध्ये तुमचा समाज आहे. माझा समाज हा मी बहुजन समाजाचा असल्यामुळे, मी बारा बलुतेदारांमधला एक घटक असल्यामुळे मला माझा समाज एवढा मोठा नाहीये. साडेतीन लाखापासून माझी सुरुवात नाही, माझी सुरुवात ही चाळीस पन्नास हजारापासून सुरुवात आहे. म्हणून कदाचित राष्ट्रीय पक्ष मला तिकीट देतील याच्यावर माझी भरोसा नाही.
राजू शेट्टी आणि अरविंद केजरीवाल अल्पसंख्याक असूनही कसे काय निवडून आले?
यस, राजू शेट्टी आणि
अरविंद केजरीवाल
अरविंद केजरीवाल यांनी फार मोठे आंदोलन उभे केले आणि त्या आंदोलनाच्या माध्यमाने त्यांनी फार मोठी क्रांती केली.
असे आंदोलन तुम्ही करून करू शकता का?
यस, मी त्या आंदोलनाच्या दिशेने आहे, परंतु आजच त्याचं परतावा मला मिळेल असं मला वाटत नाही.
ओके.
राष्ट्रीय जनशक्ती पार्टीचा प्रदेश अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष
हे राष्ट्रीय जनशक्ती पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आता मी तुम्ही सांगा, तुमचे मते कोण योग्य उमेदवार तुम्ही इथं नेमलेला आहे?
हे बा, माझ्या पार्टीकडून तर मी आता सध्या कालच्या दिवशी मी घोषणा केली की दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून एक ओलंग आदिवासी समाजाचा कार्यकर्ता मी तयार केला आणि जळगाव लोकसभेमधून आजपर्यंत कोणत्याही पार्टीने न दिलेला उमेदवार मी दिलाय, म्हणजे तो अपंग आहे. ज्यात जे बुद्धीने चालतात ते ध्येय गाठतात आणि ते पायाने चालतात ते ध्येय गाठू शकत नाही अशा अपंग व्यक्तीला मी उमेदवारी जाहीर करून माझ्या उमेदवाराला मी निवडून आणण्याचा प्रयत्न करीन. कोणताही दुसरा उमेदवार माझ्याजवळ लायकीचा वाटत नाही अशी माझी वय असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरं, तुमच्या मते कोण निवडणूक केला असं तो?
शरद बांबरे नावाचा एक व्यक्ती आहे चाळीसगाव मधून, हा, तर त्यांना मी उमेदवारी दिली.
ओके,
पार्टी गौरव सुरवाडे.
काय नाव तुमचं? गौरव सुराळे. बरं, बहुजन मुक्ती पार्टी यावेळेला कोण उमेदवार देत आहेत?
बरेच जणांचे नाव आहे, अजून ते डिक्लेअर नाही करणार आम्ही, इथं डिक्लेअर करू शकत नाही मी. मला पक्षांचा आदेश आहे तसा तर नाही सांगितलं.
पण तरी तुमच्या नजरेमध्ये तुम्ही जर समजा काम केलं तर कोण लायक माणूस आहे की हा माणूस खासदार आला पाहिजे?
माझ्या नजरमध्ये मीच आहे तसं म्हणायला काय हरकत नाही, कारण की.
व्हेरी गुड. तुमचं नाव लोक वा वा, वाघनगरचे रहिवासी आहेत. बरं, आपलं काय म्हणणं आहे की आता तुमच्या मते कोण योग्य उमेदवार आहे की बुवा त्याला गुरुनाथ सैंदाने डोळे मिटून असं मतदान करेल?
आता माझ्या समोर एकच विषय आहे की बाळासाहेब आंबेडकर यांनी जे एक नवीन तिसरा पर्याय बहुजनांसमोर दिलेला आहे आणि त्यांच्या आदेशाने जळगाव लोकसभेसाठी अंजलीताई बाविस्कर यांचं जे नाव देण्यात आलेलं आहे किंवा त्यांची उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे, तर आम्ही सगळे, आपण सगळे बहुजन, जसं आता थोड्या वेळापूर्वी भाऊ बोलले ना की हे लोकप्रतिनिधी आपले प्रतिनिधी नाही आहेत, हे पक्षाचे प्रतिनिधी होऊन बसलेले आहेत. पक्ष जर घाण खात असेल ना तर हे त्याच्या दहापट घाण खात आहे. तर आपल्याला आपल्याला तिसरा पर्याय हवा होता आणि तो
म्हणजे अंजली बाविस्कर या पक्षाच्या प्रतिनिधी नाहीत असं वाटतं का तुम्हाला?
हे बाळासाहेबांचे प्रतिनिधी आहेत आणि बाळासाहेब हा भक्कम बहुजनांचा हा भक्कम बहुजनांचा आधार आहे आजच्या तारखेला.
तुमचे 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 प्रतिनिधी आहेत का? माणूस सांगा की ज्या माणसाला तुम्ही असं डोळे मिटून मतदान कराल, पैसे न घेता, चहा न पिता.
मी शहीद भगतसिंग मनपा कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष आहे.
हा,
गेल्या खासदारांनी, गेल्या पक्षांनी असं डिक्लेअर केलं होतं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर ही मनपा कर्जमुक्त करू, पण तसं काही घडलं नाही.
शॉर्ट मध्ये सांगा. हम्म
आणि मी गेल्या वीस वर्षामध्ये कोणत्याही पक्षाला, कोणत्याही उमेदवाराला मतदान केले नाही. परंतु जर यावेळेस खासदार म्हणून जर मोरे साहेब जर उभे राहिले किंवा शिवराम पाटील उभे राहिले तर त्यांना मी हमखास मतदान करेन.
मध्ये असा कोण योग्य व्यक्ती आहे, कोणत्याही पक्षाचा असो, तुम्ही नाव सांगा की जेणेकरून डॉक्टर आशिष जाधव डोळे लावून त्याला मतदान करतील. शॉर्ट मध्ये सांगा, इतिहास नका सांगू.
पहिली गोष्ट तर हे जे प्रस्थापित नेतृत्व डोळ्यासमोर येत आहे हे युवकांनी नाकारलेलं आहे. सर्वात मोठी ही गोष्ट आहे. आमच्यासारखे जे तडफदार नवयुवक आहे यांच्या मागे खरे तर जनमत तयार होणार आहे. त्याच्यामुळे हिच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात संदिग्धता आहे आणि संभ्रम पण जनसंभ्र जनसामान्यांमध्ये आहे.
बरं, तुम्ही म्हणताय की तरुणांनी नाकारलेलं आहे, पण मला असं दिसतंय खासदारांच्या मागे तरुणांची लोंढ जास्त फिरताना दिसतात. त्यांचं स्वतंत्र मत आहे असं मी दिसतो आणि म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो की जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये असा कोण योग्य माणूस आहे की ज्या ज्याला तुम्ही मतदान कराल आणि दुसऱ्यांना मतदान करण्यासाठी आग्रह कराल?
जोपर्यंत सर्वपक्षीय आणि उमेदवार यादी ही डोळ्यासमोर येत नाही आणि त्या त्याच्यात कुठकुठले पक्षांचे कोणकोणते उमेदवार आहेत, जोपर्यंत हे आपल्या समोर येत नाही त्यातून निवड करणं अशक्य आहे.
आसपाक पिंजारी यांनी कोणाला निवड केलेली हे सांगा.
अ, आदर्श खासदार ज्याच्यात गुण असतील, म्हणजे तो धर्मनिरपेक्ष असेल, सर्व सर्वांना घेऊन चालणारा असेल आणि निष्कलंक असेल, अशा ज्या व्यक्तींमध्ये गुण असतील त्याला आपण एक खासदार म्हणून निवडायला हरकत नाही.
तुम्हाला काय म्हणायचं की लोकसभेला कोण उमेदवार दिला म्हणजे तुम्ही डोळे लावून मतदान करा.
पहिली गोष्ट तर मला सांगायचं आहे की जे आमदार असतील की त्यांनी महिलांवर जे भ्रष्टाचार होतो त्याच्याकडे लक्ष घातलं, आम्ही त्यांनाच निवडून देणार आहे.
बरं, पाच वर्षाचा अनुभव सांगा तुम्हाला, असं पाच वर्ष दहा वर्ष असं कोण माणूस की महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीत तुम्हाला मदत करतो?
पुरुषांनी तर एकानी नाही केलेलं आहे, आता महिलाच उभी राहिली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
मला या ताईंचं म्हणणं स्पष्ट आहे, एक महिलाच उभी राहिली पाहिजे. अनेकांनी आपले आपले उत्तर दिले आहेत, कोणी स्पष्ट सांगितलं, कोणी अस्पष्ट सांगितलं, काही पक्षाच्या आदेशाची वाट पाहत आहेत आणि काही म्हणतायत की बुवा आम्हाला अमुक अमुक पाहिजे, जसे नाटेकरांनी स्पष्ट काहीतरी सांगितलं. आणि म्हणून मला असं वाटतं की नागरिक बांधवांनी आपलं मत कधीही पक्षाच्या नेत्याकडे गहाण ठेवू नये. जसं बँकेमध्ये घर आणि गहाण ठेवलं तर ते कदाचित जप्त होण्याची भीती असते. तुमचेही मेंदू, तुमचेही मत हे जप्त झालेलं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून ज्या लोकांचं मत जप्त झालेलं नसेल त्याच लोकांना मतदानाचा खरा अधिकार असावा आणि तेच लोक मतदानाचा अधिकार बजावतात. बहुमोल ठेव आहे जो बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलेला आहे आणि तो तुमच्या हक्काची ठेव आहे. आणि ही ठेव मिळवण्यासाठी, मताचा अधिकार मिळवण्यासाठी अनेक देशांमध्ये रक्तरंजित क्रांती झाल्या आहेत आणि म्हणून कदाचित तुम्हाला भारतात हे फुकट मिळालंय याची जाणीव नाही आणि ते जाणीव ठेवा.